तुम्हाला म्हणजे काय काय शंका होत्या घरच्यांच्या?
घरच्यांच्या एवढ्या शंका होत्या की जाग्यावर त्यांच्या म्हणण्यात आम्हाला काही इतका अनुभव नाही. त्यांच्या म्हणणे इतका काय फरक पडत नाही कुठं, किंवा ती त्यांचा त्रास तो तिथं न्यायचा, पोच करायचा, तिथं तुमचं सॉर्टिंग, परत तिथं वकाल, ही ती त्या त्रासला भ्यायची घरची एवढी.
हा.
बाकी काय.
आता मला हे सांगा, तुम्ही आज मार्केटिंग पाहायला आला, तुम्ही शेतकरी म्हणून जर आला तर तुम्हाला काय काय त्रास सहन करावा लागतो मार्केटमध्ये, मग तुमच्या मालाची विल्हेवाट व्यवस्थित लागते, त्यातला काय अनुभव आला?
हा हा बरोबर. नाही, त्रास तर मी विचारलं शेतकऱ्यांना बरं का. आम्ही दहा दहा पंधरा मिनिटं अर्धा तास उशिराच गेलतो, पाच सव्वा पाचला गेलतो, सव्वा पाच साडेपाच तेव्हा सॉर्टिंग झालं बरं का.
बर बर बर
तर शेतकरी म्हणले काय नाही, आमचा फक्त गाडी लावायची इथं, आपली ती सॉर्टिंग ही करून घेते ती, फक्त आपण मालापाशी थांबायचं.
बर बर. आणि जर मालापाशी नाही थांबलं तर काय धोका होऊ शकतो?
हा, मालापाशी आपला असावा, आता आलोय म्हणल्यावर आपण मालापाशी थांबणार.
नाही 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 नाही. ठीक आहे ठीक आहे. आज आल्यावर तर मालापाशीच थांबणार आहे तुम्ही, त्यात काय विषयच नाहीये.
हा
पण जर एखादा शेतकरी मालाबरोबर त्या ठिकाणी नसला तर त्या- <clears throat> त्याला कोणता धोका उद्भवू शकतो?
हा. धोका तर असा धोका म्हणाय असं काय नाही, कारण का माल तुम्ही आधीच पट्टी टाकलेली असते त्या तुमच्या मालात नाही.
वजनाची पट्टी अगोदरच टाकलेली असते, निवड अगोदरच केलेली असते.
हा, मग काय तर माल माल असो नाही तर नसो, तुमचे तुमचे ते व्यापारी ही बरोबर ती ऑर्डर करणारे ही माल तिथं पट्टी लिहून डायरेक्ट टाकतात, ते काही इकडं तिकडे होऊ शकत नाही किंवा काय होऊ शकत नाही, किंवा तुमच्या शेतकऱ्याला बघून तुम्ही काय दर मांडू शकत नाही, कारण का हा दररोजचा आहे, आमच्यातला आहे, हा कधी झालाय, तसं काय नाही तिथं, असं मला अंदाज आला बरं का.
हा. बरोबर. हा. ब- त्या चिठ्ठीवरती कुणाची नावं लिहिली होती? जी वजनाची चिठ्ठी होती त्याच्यावरती शेतकऱ्याची नावं होती?
हा, शेतकरीच होते ना.
नाही नाही, शेतकऱ्याची नावं नाही, त्यात फक्त नंबर टाकला जातो. तो ऑब्झर्व केला का तुम्ही?
हा हा, वर नंबर टाकलेला एका कोपऱ्यात.
हा, फक्त नंबर आहे, त्या चिठ्ठीवर कुठेही नाव नाही.
नाव बरं का मी बघितली बरं का शेतकऱ्यांची नावं.
फक्त एका विक्री कार्डवर नाव असतं, ते आमच्या हातात येतं पहिल्यांदा निलावाच्या अगोदर.
हा हा, मग ती दोन कार्ड होती बघा, ते स्टेपल केलती एक एक दोन.
हा त्या हा त्या दोन कार्डवर फक्त नाव असतं आणि ती चिठ्ठी अं, लिहिणाराच्या हातात येते, मागं लिहिणाराचा, आणि पुढं बोलणारा बोलत जातो.
हा हा हा
मागं चिठ्ठी अं, जो कार्ड लिहितो तो फक्त त्याच्या माहिती करता वजन भरत चालतो.
हा हा हा.
विक्रेत्याच्या हातात काय होतं का?
नव्हतं नव्हतं.
हा, म्हणजे विक्रेत्याला काहीच दिसत नाही, कारण शंभर एक लोकांचा घोळका आहे तो.
हा, बरोबर आहे.
शंभर एक व्यापाऱ्यामध्ये त्याला निलाव करायचे, त्याच्याकडे वेळ नाही, तो फास्ट निघून जातो. मागं लिहिणारा त्याच्या कुणाचा शेतकऱ्याचा माल आहे त्याच्यावरती वजन वजन अगोदरच झालेलं आहे, फक्त भाव लिहायचा आणि त्याच्या गिऱ्हाईकाचं नाव लिहायचं.
हा हा, तेच ना, तसंच ते.
हा, म्हणजे हे तुम्हाला अनुभव मिळालं. पण शेतकरी शेतकरी पुढं आला आणि त्याचा चेहरा बघून माल विकला असं वाटलं तुम्हाला?
हा. नाही नाही, तुम्हाला सांगितलं की आत्ताच मी तुमचा दररोजचा शेतकरी असो नाहीतर कुठला असो किंवा अनोळखी असो, त्याचा काय विषय नाही त्यांचा.
हा हा. बर. आता तुमचं गाव कुठलं आहे?
आमचं फलटण तिरकवाडी.
फलटण तालुक्यातला आहे तुम्ही, तिरकवाडी.
हा हा तिरकवाडी म्हणून.
बरं, ठीक आहे. आता ह्या सिस्टीम मध्ये तुम्ही घरचे भयभीत होते आणि तुम्ही पुण
हा घरचे दूध अवस्थेत होते बघा. आणि मग चॅनल जे लिंक केल्यापासून माझ त्यांना बी आली म्हणजे कॉन्फिडन्स आलाय, कारण का मार्केटला द्यावा माल, कारण का तुमचं दररोजचं व्हिडिओ बघून हे तुमच्या व्यापार हे चॅनलचं झालती आता पन्नास साठ सत्तर टक्के झालती तयार.
हम्म. हम्म. सत्तर टक्के तयार झाले.
हा अजून बी तुझ्या अवस्थेत आहे तीच, कारण का व्यापारी येत होते या.
हम्म.
अजून व्यापारी येतच आहे, एक दोन व्यापारी आलत बघा.
बर, येणार ना बघा, माल शॉर्टेज आहे म्हणूनच व्यापारी येणार आहे. माल जर माल जर जास्त असते ते तुमच्या बरोबर जास्त खेटले पण नसते व्यापारी.
हा
पण शेतकरीच व्यापाऱ्याच्या मागे लागला असता त्यावेळेस, किंवा माझा घेऊन जा, माझा घेऊन जा, मला गाडी नाही, मार्केटमध्ये जाऊन पैसे होत नाही, तू ने.
हा बरोबर आहे. हा
पण पण आता तुमच्या मागे कोण लागलेला आहे?
हा हा बरोबर. व्यापारी.
हा, मग आपल्याला जास्त मंदी पडते त्यावेळेस आपल्याला व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करावा लागतो.
हा बरोबर आहे.
हा, तर ही परिस्थिती.
मागणी पुरवठा आणि मागणी बॅलन्स राहिली पाहिजे. आता झालाय मागणी जास्त.
हा, मागणी मागणी हा मागणी आणि पुरवठा. आता मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी आहे, त्यामुळे घाबरायचं नाही.
हा हा
चार स्थळं अजून शोधायची. म्हणजे मी आमच्याकडे ज्या म्हणतो नाही, उलट अजून मार्केटमध्ये येऊन दुसऱ्या दलालांचा बी सर्वे करा.
हा. नाही नाही तसं तुमची तुमची बाईट बघितली ना तुमची, तुम्ही ज- तुम्हीच स्वतःहून उलट व्यापाऱ्यांचा नंबर देतात चांगल्या.
हो हो, मी जागेवरच्या व्यापाऱ्यांचा पण नंबर देतोय.
बघितलं ना ते आम्ही. हा
आणि दुसरी गोष्ट, आमच्या पुण्यामध्ये आला तरी अजून चार दलालांकडे जा,
हा हा हा
चार दलाल तपासा, आमचं तपासा. पुणे नुसतं पुणे म्हणजे काही सगळेच सारखे नाहीयेत, एका हाताची बोट पाची बोट सारखी नाहीयेत.
हो बरोबर बरोबर.
आलं लक्षात? तर आता ह्याच्यामध्ये हे झालं पुणे. अजून आपल्याला जवळ चार मार्केट असतात, चार मार्केट आहे.
हा हा
ती चार मार्केट तपासली पाहिजे. सात महिने आपण कष्ट करतोय.
हा हा बरोबर.
आता तर पुण्यात तुम्ही सर्व्हिसला आहे का शिक्षणाला आहे?
नाही नाही शिक्षण आहे, आम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करतोय.
कशाच्या?
कॉम्पिटेटिव्ह तुमचं एमपीएससी.
एमपीसी युपीसी.
हा हा बँक.
तुम्हाला आता घरचे घरचे महिन्याला दहा पंधरा हजार पुरवत असतील,
हो बरोबर आहे.
बरोबर? ती मेहनत करतायत आणि त्या मेहनतीतनं तुम्हाला तुमच्या शिक्षणासाठी दहा हजार पंधरा हजार पाठवतायत.
हा
तुमचा रुपया इन्कम नाही आता सध्या,
हा नाही की बरोबर.
बरोबर?
हा
म्हणजे आपण उद्या जर भविष्यात अधिकारी झालात तर आपल्या शेतकऱ्याच्या व्यथा काय आहेत हे तर तुम्हाला माहिती आहेत.
हा हो शंभर टक्के आप- सामान्य माणसाला काय करणार.
मग आता मला सांगा, मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मला माझ्या कुटुंबाची व्यथा लहानपणापासून कळली, गरिबी कळली आणि त्या गरिबीतनं आपल्याला हेटाळणी होताना समाजातनं आपण अनुभवली आणि म्हणून गरिबाची दुःख हटवायसाठी माझ्यासारखा तरुण कुठंतरी पुढं येतोय आणि आमचे कुटुंब अख्खं त्याला साथ देतोय.
हो हो बरोबर आहे. हा हा हम्म.
हो.
आलं लक्षात. आणि आमच्या थोरल्या शेटनी ज्यावेळेस ही सुरुवात केली त्याला अख्ख्या कुटुंबाने साथ दिली. आज मला सगळंच कुटुंब साथ, गरीबाला कुठंतरी एका शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी जे जे सांगतोय ते ते निर्णय घेताना सगळी साथ देत आहेत.
हा.
उद्या ज्याला तुम्ही ज्यावेळेस अधिकारी व्हाल तेवढी माझी एकच विनंती राहील की एक मी पण शेतकऱ्याचा मुलगा म्हणून उद्या शेतकऱ्याची जर काही दुःख तुमच्या टॅबला आली तर त्याला टॅबला खालून कुठलंही लाल लाचलुचपत न घेता त्याला कसं आपल्याला न्याय देता येईल ही जर आपण केलं तर आजच्या आपल्या आईवडिलांनी जी मेहनत केली आणि त्या मेहनतीतून आपण अधिकारी झालो तर त्याला सार्थक काहीतरी ठरेल.
चालेल. हा. हो. हा. हा. हो. हो, शंभर टक्के सर, तसलं आपण काय करू शकणार नाही, कारण का आपण त्याच परिस्थितीतून आलोय.
हो.
आम्ही बी असं सामान्यच कुटुंबात नाही, त्यामुळं आम्हाला तरी जाण आहे.
हा.
हा, शंभर टक्के आपण तसले काय आपण म्हणजे कुणाच्या मुंड्या मुरगायच काम करणार नाही सर.
मग ही आपण शपथ घेतली पाहिजे की आपल्या लोकांना आपल्याला पुढे न्यायचे आणि आपला कुठलीही जात नाही, माळी नाही, मराठा नाही, कोण धनगर नाही, आपली एकच जात आहे शेतकरी जात.
हा. बरोबर आहे. कोणच नाही. हा.
आपली सर्वांची जात आहे एकच शेतकरी जात. त्या शेतकरी जातीला विकसित करायचं, त्याशिवाय ह्या आत्महत्या थांबणार नाहीत.
हो. बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? आता उद्या तुम्ही इथपर्यंत लढाई देताय, उद्या तुम्हाला एमपीएससी मध्ये थोडंसं कमी जास्त झालं की तुम्हाला अजून परत बसावं लागते, अजून परत बसावं लागते आणि वर्ष दोन दोन चार चार वर्ष वाया जातात आपली.
हो. हो सर, आधीच येत नाही दोन दोन वर्ष इलेक्शन मुळे.
तेव्हा हा
आधीच दोन दोन वर्ष येत नाही या इलेक्शन मुळे, आता दोन वर्ष येतच नाही.
हा मग जर ही परिस्थितीमध्ये दहा हजार पंधरा हजार रुपये एका कुटुंबातून देणं तुमच्यासाठी, आणि तुम्ही आज लाखो विद्यार्थी बसताय आणि त्यातनं काहीतरी शेकडोनी विद्यार्थी त्यात अधिकारी होत आहेत.
हो बरोबर. हो, फक्त शकलो काय झिरो झिरो टक्क्यात सक्सेसचा रेशो आहे त्या क्षेत्रात.
हा. आणि ज्या वेळेस तुमचा एखादा शिक्षण घेणारातला मुलगा ज्यावेळेस अधिकारी होतो त्यावेळेसचा जल्लोष काय असतो, आता हे तुम्ही अनुभवला असेल.
हो. हा हा, ते बरोबर आहे.
म्हणजे मी जसं तालमीत होतो ना, आमच्या तालमीतल्या शेकडो पोरातला ता पैलवान त्यातला एक जर महाराष्ट्र केसरीला पोहोचला आणि तो जिंकून आला तर तो गंगावेशला मी अनुभव घेतलेला आहे की आमच्यातला तालमीतला पैलवान जिंकून आल्याच्या नंतर त्याचा आनंद काय असतो हा तालमीला, तसा तुमच्या त्या एमपीसी युपीसीतल्या मुलांचा असतो.
हा. हा, बरोबर आहे.
बरोबर ना?
हा.
ठीक आहे. मग आता आपण आहे ना, आता घरच्यांची जी काही व्यथा आहे त्या घरच्यांच्या व्यथेतनं त्यांना सांगा, ज्याची व्यथा असेल ना, समज आईची व्यथा असेल, वडिलांची असेल, त्यांना स्पेशल पुण्यात घेऊन या, त्यांना लॉजची व्यवस्था करतो, त्यांना सगळं नजरेने पाहू द्या,
हा. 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 हा.
त्यांना नजरेने पाहू द्या, त्यांना योग्य वाटलं तरच माल आणा. आपल्याला कुणाचंही मन दुखी करून माल विकायचा नाही,
हो, बरोबर आहे. हा, बरोबर आहे की.
कुणाची तळतळाट घ्यायची नाही.
हा.
माझ्या दुकानात आलेल्या प्रत्येक नाशिक, पुणे आणि इंदापूरमध्ये किंवा राजस्थान गुजरातमध्ये मी जे अवलंबलंय मला चेहऱ्यावरती शेतकऱ्याचा आनंद पाहायचा आहे आणि तो आनंद कधी येईल? त्याचं समाधान झाल्यावर येईल.
हा सर, तो बघितला आज मी त्यांच्या चेहऱ्यावरती शेतकरी.
शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि हास हास्य हे पैशानी विकत मिळत नाही.
हा. हा हा.
त्याचं समाधान हे हो हो हो.
समाधान बरोबर आहे.
आणि हे समाधान जर आपल्याला उद्याच्या भविष्य काळात अ, मिळवायचं असेल तर आपल्याला थोडीशी मेहनत करावी लागली तरी चालेल, पण त्या बिचाऱ्याला सुखी करायचं शेतकरी राजाला.
हो बरोबर. हा हा बरोबर आहे.
हे मी तळमळ ठेवलेली आहे. तर तुमच्या घरच्यांना सांगा बिंदास की बाबा माल पाठवण्यापूर्वी अजून एकदा वा- या आणि डिसिजन घ्या, कारण एका शेतकऱ्यांनी मला अ, खडूसच्या तुम्ही म- ही ऐकली असेल मुलाखत.
हा हा हो बरोबर आहे.
मी शेजारच्या गावातून येऊन गेलो तो रडला, हा हुंदकं मारला, म्हणला मला शेवट रडा येतंय की तुम्ही माझ्या शेजारी येऊन.
खडूस. हा तुम्हाला तर आग्रह झाला जेवायला या घरी म्हणून कधी येणार म्हणून ते बघितले आहे.
हा, त्यांचे दोन लाख ऐंशी हजार वाढले एका एकरामध्ये.
हा.
मग जर मला सांगा तुम्ही एक वर्षाची एमपीएससी युपीएससी परीक्षा जर करायची असेल आणि एका निर्णयामध्ये जर तुमचं अख्खं वर्षाचं जर ही निघत असेल, अ, खर्च निघत असेल, तर एक दिवस आई वडिलांनी येऊन गेले आणि भावानी येऊन गेले काय बिघडत?
हो बरोबर आहे सर. हो बरोबर आहे ना.
हा, आणि मी आल्यानंतर मी हेही सांगतो, माझं दुकान एकट्याचं तपासू नका, सगळ्यांची दुकानं तुम्हाला तपासता आली तर तपासा. त्यातनं मी योग्य असेल तर माझ्याकडे टाका, नाही तर तुम्ही कुणाकडेही टाका.
हा हा. हा हा. हो बरोबर आहे सर तुमचं.
आलं लक्षात? बरोबर आहे का नाही?
हा.
तर तेवढं थोडासा विचार करा. आणि तुम्ही आता हा युट्यूब चॅनल सगळ्या मित्रांना किंवा नातेवाईकांना म्हटले हे केलाय, पाठवलंय ना?
हा हो सर, केलाय हा.
सब सगळ्यांना पाठवलंय ना?
हो हो सगळ्यांना पाठवलं, सगळे बघतात व्हिडिओ आता हे नोटिफिकेशन आलं की आपलं बघते.
बरं, म्हणजे बाकीचा पिक्चर पाहण्यापेक्षा हे लाईव्ह पिक्चर पहा.
हा हा. हा हा बरोबर आहे.
हम्म.
हा बरोबर.
मग त्यांचे काय अनुभव आले या युट्यूब चॅनलवर पाहत असताना?
तर ठीक आहे, ती बी अशीच आमच्या गावातलीच आहे ती बी, त्यांना बी काही अनुभव नाही सर. आमच्या गावात म्हणजे अशी काय डाळिंबाची बाग अं, वर्षानुवर्ष नाही, आता झालं पाणी झालं दोन तीन वर्ष, त्यामुळं लावलेली मागले एक दोन लईत लईत पिकं झालती डाळिंब.
बर बर बर.
हा त्यामुळे नवीन ती पण मीच लावायला लावलेली घरी डाळिंब, पण आता त्याचं व्यवस्थापन ते मी इथूनच सांगतो कधी कधी त्यांना, आणि भाव झाला ते आता थोडाफार.
बर.
हा त्यामुळं काय नाही मग मलाच माझ्यावरच होतं डिपेंड की मी आज बघितला बाजार, मला व्यवस्थित वाटलं.
हम्म.
पण आता काय बाकी
व्यवस्थित व्यवस्थित वाटला का चांगला वाटला?
नाही, चांगला वाटला.
<laughs> चांगला वाटला.
<chuckles> हा.
व्यवस्थित, बरं आणि या शब्दात सुद्धा एक चांगला.
हा नाही तो तुम्ही शब्द शा काढला अर्थ, पण ती एकच चांगला व्यवस्थित आमच्या ह्याने एकच चांगला म्हणजे चांगला.
चांगला.
हा हा.
हा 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 आहे व्यवस्थित आहे, चांगला.
दोन शब्दात बी भर फरक आहे.
आहे. हा, आहे ना.
हम्म. नाही ठीक आहे. आता मला त्यातला एवढा अभ्यास नाही शब्दांचा. आता तुम्ही एमपीसी युपीसीचा तुम्हाला अभ्यास.
हा बरोबर.
हा?
हा बरोबर आहे.
<chuckles> ठीक आहे.
अहो, तुम्हाला अभ्यास नाही पण तुम्ही त्या अभ्यासाच्या वरच्या माणसांची बरोबरी करताय तुम्ही. म्हणजे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना इतकं खुश केलंय तुमच्या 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 ह्यानं तुमच्या काही व्हिडिओ मुळे तर आज शेतकरी दर कडाडले ते.
हा.
मला तर वाटतंय नव्वद टक्के तुमच्या ह्याच्यामुळे दर कडाडले ते इतकं डाळिंबाचं, नाहीतर इतकं आजपर्यंत कोणाला नव्हतंच माझ्या इतकं डाळिंबाचं तर आज. हॅलो.
हा हा हा.
आज बघा ना किती दर कडाडले तुमच्या तुमच्या व्हिडिओच्या मुळेच कडाडले ते, असं मला नव्वद टक्के दर वाटतंय. कारण का मी तुमचे दररोज आपलं दररोज बघतो व्हिडिओ, काय दहा मिनिटात असला की आपलं स्पीडनं बघतो, पाच मिनिटात संपवून टाकतो.
हा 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 हा.
हा. पण ती एकदम मस्त.
नाही, ज्यावेळेस तुम्हाला वेळ असेल नक्कीच दहा पाच मिनिटं अभ्यासासाठी देत असताना ह्याच्यातनं पण द्या.
हा तेच की देतो ना.
कारण हा सुद्धा अभ्यास आपल्याला शेतीचा खूप गरजेचा आहे, मार्केटिंगचा त्याच्यापेक्षा गरजेचा आहे.
हो बरोबर आहे. हा काय वाया जाणार अभ्यास नाही, बरोबर.
हो. आणि बऱ्यापैकी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाही, पार कर्नाटक राजस्थानपर्यंत हा युट्यूब चॅनल ऐकला जातोय.
हा.
काल नाशिकला कर्नाटकमधून ह्याच्यातनं आवक आली होती, राजस्थानमधून.
हो. हम्म हम्म.
राजस्थानमधून आवक आल्यानंतर त्यांना जो जागेवरपेक्षा इथं त्यांना रेट मिळाला, कर्नाटकवाल्यांना इथं रेट मिळाला.
हम्म.
आणि ह्या सगळ्या अनुभवातनं एकच मला वाटतं की आज आशा नक्कीच आमच्याबद्दल आहे, कारण दिशा तुम्हाला भेटती की नक्कीच आपण आता काय केलं पाहिजे.
हो हो बरोबर. कारण का आज जेवढा माल घ्यायला कष्ट घेतोय ना आपण माल आणाय, तेवढाच आपल्याला माल घालवाय सुद्धा कष्ट घ्यावा लागत होता आजपर्यंत.
हा. हा.
ते महत्वाचं होतं ना. म्हणजे आज शेतकरी आता चिंतेत नाही माल कसा घालवायचा.
हा.
आधी जेवढं कष्ट घ्यायचा माल आणाय तेवढंच कष्ट त्याला लागायचं माल द्यायला.
बरोबर आहे.
हा. आता बघा दोन दिवसापूर्वी एक म्हणजे आमचं असं डाळिंब चांगलं आहे, आम्ही झाकलेलं ही डाळिंब, त्यामुळं फ्रेश माल आहे एकदम.
हा हा. बरं मग काही अडचण नाही.
तर आता बघा व्यापारी आलत मागल्या दोन तीन दिवसापूर्वी, अं, त्यांना एकशे तीस न मागितली सरसकाट.
हम्म. हा. हा.
आजच एक जण आला आणि म्हणला पंच्याऐंशी, कारण का म्हणला मंदी लय चालली दोन दिवस झालं.
एकशे तीसच्या खाली येऊन पंच्याऐंशी रुपयाने मागला मागितला.
हा दुसऱ्यानं मागितला, दुसऱ्या ह्या व्यापाऱ्यानं म्हणला आज.
एक सांगतो आता तुम्हाला.
आ- आ- आम्ही त्याला सांगितलं की आधी आमचा एकशे पंचवीस तीस न मागितला.
हा, ह्यातली. हा.
मग ते दुसऱ्या दिवशी आला दुसरा व्यापारी म्हणला पंच्याऐंशी द्या, मंदी लय चालली बघा, दोन एवढे एक दोन दिवसात नाही तर परत लयच मंदी येणार आहे म्हणला.
बर. ठीक आहे.
म्हणजे इतकी फसवणूक शेतकऱ्यांना, सामान्य शेतकऱ्यांना कसं करायला बघा, ते देऊन टाकणार भीतीपोटी.
<laughs>
आत- आता एक समज फलटण जागा आहे तुमची की एक अड्डा आहे तुमचा, एक लॉजची व्यवस्था, हॉटेलची व्यवस्था असणार गाव किंवा बारामती किंवा इंदापूर ही शेजारची गाव आणि त्या हॉटेलमध्ये ही सगळी परिसरात जेवढी तालुक्यात मंडळी फिरतात ही सगळी एकत्र असतात.
हा. हो हो. हा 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 हा.
एक जणांनी अ, अगोदर जायचं, जास्त मागायचं आणि दुसऱ्यांनी पंक्चर करायचं. मग आपण शोधतो एकशे तीस वाला चांगला होता.
हा हा बरोबर आहे.
आणि मग आपली म्हणतो चला, मग तो परत आपल्याला ज्यावेळेस म्हणतो की बाबा एकशे तीस नी मागितलं होतं पण पुढं लय मंदी झाली, मला काय परवडत नाही, मला रेट कमी करा नाही तर मग लय अवघड. तुम्ही म्हणणार तेवढं तरी रेटमध्ये घ्या.
हा मग तेच ना, शेतकरी भयभीत होऊन आपलं.
हा, शेक शे- शेतकरी भयभीत होतो. आणि ज्या वेळेस तुम्ही म्हणता तेवढं बरं ठीक आहे, आता तुमच्यासाठी प्रयत्न करतो, पण ज्यावेळेस घ्यायला येतो त्यावेळेस फार आपल्याला श- श- निवडमध्ये रिजेक्शन एवढं वाढवतो.
हा.
असा शेतकऱ्यांचा अनुभव आहे, माझा नाही.
हम्म. हा.
रिजेक्शन वाढवतो आणि मग आपण वैतागून जातो, बाबा आता काय करावं, देऊन टाका. आणि मग रिजेक्शनचे रेट पण कमी देतात, असं शेतकऱ्यांचं बोलणं आहे. पण सगळेच व्यापारी तसे नाही आहेत, काही ठराविक व्यापारी तसे आहेत की आज तुम्हाला अनुभव आला, काही व्यापारी असे पण आहेत की जे आज शेतकऱ्याला देव मानून त्याची चांगली सेवा करतात.
हो. हा.
तर असे शे- व्यापारी आपल्याला मिळलं तर आपलं भाग्य आहे. पण
हो आहेच ना, बरोबर आहे. तुमच्या बाईट मध्ये बी व्यापाऱ्यांचं तुम्ही सांगितलं काय काय त्यांचं बी त्यांच्या बाईट आलं व्यापाऱ्यांचं शेतकऱ्यांचं ते पाहिलं.
हो. मग मी मला सांगा, जर दोनशे अकराचा महाराष्ट्रात सौदा झाला दोन ऑगस्टला, त्यानंतर मी अ, प्रामुख्यानं त्या व्यापाऱ्याचा सन्मान करावा, त्या शेतकऱ्याचा सन्मान करावा म्हणून मी गेलो आणि उलट त्याची मुलाखत दिली, त्याचं नाव दिलं आणि की बाबा ह्या ह्या व्यापाऱ्याने असं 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 केलं आणि त्याला बरेच सौदे आले की मी सांगतो बिंदास ह्या ह्या बागेत जाऊन घेऊन घ्या.
हा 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 बरोबर.
फक्त कसं आहे, तुम्ही रोख पैसे घ्या आणि माल द्या एवढंच सांगतो. कारण जागेवरचे व्यापारी जे आहेत ते कुणाला कसे काय अनुभवतात हे मला माहित नाही. पण शेवट हा आमचा व्यापार बाजार समितीच्या अखत्यारीत येतो, त्यामुळे तुम्हाला कधी काय अडचण आली तरी हा शेवट न्याय मिळण्याची जागा असतात.
हा.
पण हा हो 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 हो.
हो बरोबर आहे. तुमचे लिगली असल्यामुळे सगळं ते.
त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे आणि जागेवरती देताना दहा वेळा विचार केला पाहिजे. कारण आज एकशे तीस आणि पंच्याऐंशी म्हणजे पंचेचाळीस रुपये कॅरेटला किलोला तुटलं, नऊशे रुपये कॅरेटला तुटले.
हो बरोबर आहे. हो
नऊशे रुपये जर कॅरेटला तुटले तर एका गाडीला तुम्ही नव्वद हजाराला तुटले.
हो बरोबर.
आणि एका गाडीला नव्वद हजाराला तुटले तर तुमच्या गाड्या किती किती कॅरेट निघल?
आपला एक अं, दहा अकरा बारा तर निघेल, दहा बारा.
बारा टन म्हणजे सहाशे कॅरेट तुमचे अं, निघणार आहेत. मग सहाशे अ, अ, स- सहाशे कॅरेट मग नव्वद हजार जर शंभर कॅरेटला तर नऊ चोपन्न साडेपाच लाख रुपयाचं तुमचं नुकसान होणार.
हा. हो हो हो, बरोबर आहे.
बरोबर. आणि साडेपाच लाख रुपये कमवायला आपल्याला किती दिवस लागणार आहेत?
हो, किती दिवस लागतो तिकडे, किती कष्ट केले तर साडेपाच लाख भेटत नाही.
हा, मग आता ह्याच्यामुळं का की आपला जर नुकसान करायला कोण येत असेल तर आपण काय केलं पाहिजे? तर मी तर मग उलट म्हणतोय, माझ्याकडे माल पाठवणार नका पाठवू, तुमच्या आई आणि वडिलांना मार्केटला पुण्याला आणा, त्यांची राहण्याची व्यवस्था मी करतो, त्यांना सकाळी सगळं दाखवतो आणि ज्यावेळेस त्यांना वाटेल योग्य त्यावेळेस तुमच्या विश्वास ठेवतील, माझ्या विश्वास ठेवतील, नजरेने आणि कानात चार बोटाचं अंतर आहे.
हो हो. हो.
आलं लक्षात?
हा.
हम्म. मी तर स्पेशल अशा नियोजन केलेलं आहे की जे बी महिला येतील, म्हणजे खरं तर महिलाच राबतात शेतामध्ये जास्त पुरुषापेक्षा.
हम्म. हा हा.
जर महिला कोण मार्केट बघायला येत असेल तर त्याला मी मार्केटच्या शेजारी त्या कुटुंबाला राहण्याची व्यवस्था लॉजिंगमध्ये करण्याची सुद्धा मी धोरण ठेवलेलं आहे. तुम्ही एक रुपया खर्च करायचा नाही.
हा हा, बरोबर आहे असं.
आणि तसं तुम्ही पाहिलं असेल तिथं शेतकऱ्यांना राहायची जवळ शंभर एक शेतकऱ्यांना राहण्याची व्यवस्था आहे,
हा हा.
संडास बाथरूमची व्यवस्था आहे.
हो हो हा, बघितलं.
बघितलं ना ते? ठीक आहे. आणि ह्याच्यात सगळे आता तरुण लोक यायला लागली आहेत, तरुण कुठं तरी पुढं जायला लागलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये नक्कीच मागं नाही राहिलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
हा, बरोबर.
असो, आज तुम्ही मला एम पी सी U P C परीक्षा खेळत घेत घेत ह्या जीवनाची परीक्षा आपल्या जिथं अं, फळं पालेभाज्या विकतो पिकवतो त्याच्यात आपल्याला घ्यावी लागते परीक्षा, तशी ती परीक्षा तुम्ही उत्तीर्ण नक्कीच व्हाल.
हा हा.
आणि तुम्ही सुद्धा उद्याच्या भविष्य काळात एम पी सी U P C मध्ये जे क- अं, परिश्रम घेऊन आई वडील तुम्हाला शिकवतात एम पी सी U P C, त्याच्यात त्यांच्या मेहनतीला फळ नक्कीच येईल आणि तुम्ही नक्कीच उत्तीर्ण व्हाल, अशाच शुभेच्छा तुम्हाला या निमित्ताने देतो.
हा, बरोबर. हो, धन्यवाद शेठ.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद. चालतंय चालतंय.
ते ते जे काम करा ना, कारण की बाकीचे आता आम्ही तर माल माझं तर नव्वद टक्के फिक्सच झालंय तुमच्या इथं आणणार माल.
हा, बर बर.
पण बाकीचे आहेत ना, ते म्हणजे ते आपण शेटजींना ते व्हिडिओ व्हिडिओतलं व्यापारी शेटजींना म्हणावं लावा ना आमच्या इकडे, म्हणजे असं म्हणजे ती मत आहे त्यांचं, बघू तर.
पहिली गोष्ट अशी की जो जागेवरचा व्यापारी आहे तो जागेवरच खरेदी करतो आणि जो मार्केटमधला व्यापारी आहे तो मार्केटमध्येच खरेदी करतो.
हा हा.
दोन व्यापारी व्यापाऱ्यात फरक आहेत.
हो.
आमचा आमचा व्यापारी जागेवर जाणार नाही, कारण आमच्या व्यापाऱ्याला गोळी चालते तो गोळीच घेतो, मीडियम चालतो मीडियमच घेतो, डॅमेज चालतो डॅमेज घेतो, टॉप चालतो टॉप घेतो.
हा, बरोबर. हा हा.
आमच्याकडं असे डिवायडेशन बाय सगळे व्यापारी आहेत. आणि तुमच्याकडे जाग्यावर येणारा व्यापारी आहे, त्याला सगळं चालतं, पण ऍक्च्युली त्याला चालत नाही, पण तो चालून घेतो ना, आपल्याला ते रिजेक्शन तीस चाळीस टक्क्याचा रेट कमी करतो, त्यात तो फायदा करून घेतो.
हा. हो, ते बरोबर आहे.
हा, त्यामुळं हे जे व्यापारी आहेत ना मार्केटमधला, हा जागेवरती कधीच पसंती देणार नाही.
नाही, तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये होत तर तुम्ही म्हणलेला बाईट मध्ये आपले पण.
अच्छा, तो का तो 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 व्यापारी मी नक्कीच देईल, पण त्यांना तुम्ही काय करा, अं, पहिली गोष्ट त्यांना क्वालिटी जी टॉपची क्वालिटी चालती दोनशे अडीचशे तीनशे रुपयाची माल आहेत, आज तीनशे रुपयाची सौदे आहेत त्यांचे, एकशे एकशे सत्तर ऐंशीचा पण माल नाही चालणार त्यांना.
हा हा हा.
हा हा.
पण अडीचशे, कारण तो माल जातो मलेशियाला.
हा हा.
हा, कारण त्यांना आपण दिला आणि तेवढ्यासाठी त्यांचा सेटअप इथं. हा, तुमच्या टॉप बागा सगळ्या आहेत. आता तुम्ही जर म्हणला असता ना शेट मला एकशे नव्वद दोनशे मागितली, मी पहिला त्यांचा नंबर दिला असता तुम्हाला.
हा. हा हा.
कारण तुमची बाग एकशे तीसहून आज पंच्याऐंशी रुपये मागतात, पण त्यांना त्या क्वालिटीचा माल जर मिळाला तर एक्सपोर्टच्या हिशोबानेच तो इथे येतील. आणि माझ्या नजरेत जर कुठे अशी बाग आली तर मी बिनधास्त त्यांना सांगतो.
हा, वाटलं तर तुम्हाला फोटो पाठवतो किंवा तुम्ही त्यांना पाठवा.
पाठवा पाठवा पाठवा, मला फोटो पाठवा, हे सगळं पाठवा, काही अडचण नाही.
हा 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 चालतंय. तुम्हाला रात्री रातच्या नंबरला आपला झालाय सेवन नंबर, फोटो पाठवतो आता लगेच.
हो, चालेल चालेल चालेल. नाव काय म्हणले आपलं संपूर्ण?
अक्षय सोनवलकर, अक्षय हनुमान सोनवलकर.
अक्षय सोनवलकर. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हम्म. हो हो.
चालेल चालेल.
धन्यवाद शेटजी बरं का, लय शेतकऱ्यांसाठी करताय बरं का, शेतकऱ्यांसाठी खूप करताय.
हो. हा, नाही केलंच पाहिजे ना, आपण शेतकऱ्याचा मुलगा आहे ना. शेतकरी आपण काय कुठला मा- वेगळ्या ह्याचा नाहीये, आपली जात शेतकरी आहे.
हो बरोबर आहे.
हा, शेतकरी सुखी तर जग सुखी.
हो बरोबर.
बरोबर आहे का नाही?
हा, तो तो जगाला पोचतो.
तो जगाला पोषण तोच उपाशी राहतोय.
<laughs>
<laughs> चालेल चालेल, ठीक आहे. धन्यवाद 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 धन्यवाद.
हो. हा.